की आपण तालिबानांच्या विरोधात आहोत ना, तालिबानी ही जी मानसिकता आहे त्याच्या विरोधात आहोत. मग असा असताना सुद्धा या तालिबानियांचा आपण भारताने स्वागत का केलं? हेच ते वास्तव. Vastvavar Bolu Kahitari माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटेसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, Vastvavar Bolu Kahitari शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सभाजी केळुसकर. मित्रांनो, मला एक प्रश्न विचारला एकाने की आपण तालिबानांच्या विरोधात आहोत ना, तालिबानी ही जी मानसिकता आहे त्याच्या विरोधात आहोत, मग असा असताना सुद्धा या तालिबानियांचा आपण भारताने स्वागत का केलं? मित्रांनो, ही रणनीती आहे. तालिबान संस्कृतीचं आपण स्वागत नाही केले. आता तालिबानांची संस्कृती काय आहे तर कट्टर इस्लाम. लक्षात घ्या, काय आहे तर कट्टर इस्लाम, म्हणजे इस्लामच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे चालणं. लक्षात आलं का? हा तालिबान्यांचा मानसिकता आहे. तालिबानचा अर्थ काय आहे? विद्यार्थी संघटना, विद्यार्थी प्रचारक, ही तालिबान्यांचा अर्थ आहे. तालिबान्यांकडे आपण जो अतिरेकी म्हणून बघतोय त्याला कारणच काय आहे तर 26/11चा जो हल्ला झाला अमेरिकेवरती त्याच्यामुळे. मित्रांनो, ओसामा बिन लादेन हे नाव तुम्ही ऐकलंच असाल. ह्या व्यक्तीला निर्माण करणारा कोण आहे तर अमेरिका. आणि अमेरिकाने निर्माण कोणाच्या मदतीने केलं तर पाकिस्तानच्या. ह्या तालिबान्यांना अतिरेकी कोणी बनवलं तर अमेरिकेने, ह्या पाकिस्तानने. लक्षात आलं का मित्रांनो? अफगाणिस्तानचे जे आता सरकार आहे, तालिबानी सरकार, त्यांना फक्त एकच कळते ते म्हणजे शरिया कानून. आणि शरिया कानूननुसार आपल्या या अफगाणिस्तानची कारभार चालणं गरजेचं आहे शरिया कानूननुसार. दुसरा तिथे कायदा नियम चालणार नाही. शरिया कानून, शरिया कायदा, त्यांना इतर देशाशी काही लेणं देणं नाही. ते कुठल्याही देशात जाऊन कुठलीही कारवाई करत नाही आहेत. जी काय गोष्ट घडली त्याला कारण कोण तर अमेरिका. कारण ओसामा बिन लादेन यांना ज्यावेळी कळलं की अमेरिका आपल्या विरोधात आता कारवाई करते, ज्याने आम्हालाच बनवलं, जन्माला आम्हालाच घातलं, आम्ही अमेरिका आमचा जन्मदाता, आणि आता अमेरिकाच आम्हाला मारायला बघते, अमेरिका आमचा पालनहार आणि अमेरिकाच आम्हाला मारायला बघते, म्हणून तो हल्ला केला होता 26/11चा अमेरिकेवरती. लक्षात आला का? Osama bin Laden.
आता ओसामा बिन लादेन याला पोर्ट्रेट कोणी केला? तो अतिरेकी म्हणून अमेरिकेने. निर्माण कोणी केला? तर अमेरिकेने. ही गोष्ट आता तालिबानी जे आहेत त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आता जी सरकार आहे त्यांच्या लक्षात आलेलं आहे की आपले दुश्मन जो आहे, आपला जो शत्रू आहे तो आपल्या शेजारीच आहे, तो म्हणजे पाकिस्तान. आणि या पाकिस्तानाने आपला फक्त उपयोग केला आहे, उपभोग घेतलेला आहे, आपल्याला अतिरेकी बनवून आपल्याला व्हिलन बनवलं आहे पुऱ्या जगाच्या नजरेतून. जर आपल्याला सर्वाईव्ह करायचं असेल, जगायचं असेल, ह्या अफगाणिस्तानाच्या जनतेला जर सर्वाईव्ह करायचं असेल तर पूर्ण जगाशी आपल्याला काय केलं पाहिजे, जगाबरोबर आपण त्यांच्यासोबत चालणं गरजेचं आहे. तर आपली जी कट्टरता आहे ना ती कुठेतरी कमी करणं गरजेची आहे. आता एकदम लगेचच ती कट्टरता कमी करू शकतात का ते? नाही, ते विचाराधीन आहेत असंच आता दिसलं. आता जी ती त्यांची जशी मंत्री जे आलेत आपले आमिर खान मुत्ताकी, त्यांच्या बोलण्यातून ही गोष्ट दिसली, त्यांच्या सौम्यता दिसली. कारण जो बदलाव आहे ना मित्रांनो, तो एका दिवसात होत नाही, हळूहळू होतो. आता त्यांना संगत कोणाची आहे तर भारताची आहे. शेवटी संगतीचा सुद्धा परिणाम असतो ना मित्रांनो. आता पाकिस्तानची संगत कुठल्या दिशेला घेऊन जाणार तर अतिरेकीच्या बाजूला, आणि भारताची संगत कुठे घेऊन जाणार तर समजून जा. तर आता त्यांना भारताची संगत लागलेली आहे आणि भारताने त्यांना वेळोवेळी मदत केलेली आहे. ज्यावेळी तालिबान सरकार अस्तित्वात आलं त्यावेळेपासून भारताने किंवा त्याच्या अगोदरपासून भारताने मदत केलेली आहे अफगाणिस्तानला. आणि आता तर भारत आणखीन वेगाने त्यांना मदत करतोय वेगवेगळ्या प्रकारे, इन्फ्रास्ट्रक्चर बनवण्यापासून अन्नधान्य त्यांना प्रोव्हाइड करण्यापासून, म्हणजे त्यांच्या मुखाला अन्न लावण्यापासून त्यांच्या प्रगतीपर्यंत. आणि ही गोष्ट या तालिबान्यांच्या लक्षात आलेली आहे. आपल्याला कोणाशी दोस्ती करायची आहे, कोणाशी मैत्री करायची आहे, अमेरिकेशी नव्हे, पाकिस्तानशी नव्हे, कारण ते आपल्याला फक्त वापरतायत गरजेनुसार. ही गोष्ट लक्षात आणून दिलेली आहे. लक्षात आलं का कोणी? भारत सरकारने. म्हणून त्यांना देवबंदमध्ये सुद्धा जाण्याची त्यांना मुभा दिली. देवबंदमध्ये गेले ते, तिथे त्यांचं स्वागत झालं, भव्य स्वागत झालं. त्यानंतर सुद्धा ते हुरळून गेलेत. त्यांना कळलं की भारतातील मुसलमान हा सुखी समृद्धी आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न केला. देवबंदमध्ये पाठवण्याच्या मागचा उद्देश हा आहे. बऱ्याच जणांना ती गोष्ट खटकली की देवबंदमध्ये जाऊन हे काहीतरी तिथे कट कारस्थान रचतील. नाही मित्रांनो, तेवढं आता भारत सरकार दुबळं नाही आहे.
त्यांचा कटाक्ष आहे, लक्ष आहे प्रत्येक हालचालीवरती, प्रत्येक देशाच्या हालचालीवरती आणि भारतीय प्रत्येक नागरिकांवरती अगदी काटेकोर लक्ष आहे. भारतातील 140 करोड भारतीय नागरिकांवरती सुद्धा आणि जगातील इतर देशांवरती सुद्धा ह्या भारत सरकारचं काटेकोर लक्ष आहे. त्यामुळे ते काहीतरी गैरफायदा घेतील वगैरे अशी घटना घडू शकत नाही. असो मित्रांनो, त्यांना काय दाखवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही सुद्धा काय करा, जगा आणि जगवा, ह्या धर्तीवरती चाला, तरच तुम्ही ह्या जगामध्ये टिकू शकता, तुम्हाला मदत मिळू शकते, तुम्हाला सहकार्य मिळू शकते. तुमच्यातला कट्टरता कमी करा, हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. आणि काय केलं आहे तर पाकिस्तानला सुद्धा संदेश देण्याचा प्रयत्न केला की अफगाणिस्तानची आणि भारताची सीमा लागते आहे, म्हणजे POK हा भारताचाच अभिन्न भाग आहे आणि तो भारतामध्ये सामील झाला आहे, हा त्याचा उद्देश आहे. लक्षात आला का मित्रांनो? हा त्याचा उद्देश आहे. जे काय जयशंकरजीने टिप्पणी केली, वक्तव्य केलं, त्याच्या मागचा उद्देश पाकिस्तानला दिलेला संदेश आहे की तुम्ही आता बऱ्या बोलाने POK परत करा. कारण राजनाथ सिंग म्हणालेच होते, संरक्षण मंत्री, हसत हसत येणार आहे काय POK आपल्या हातात, आपल्याला युद्ध करायची आवश्यकता नाही आहे. लक्षात आला का मित्रांनो? एक रणनीती आहे, ती रणनीती समजून घेणं गरजेचं आहे आणि हीच रणनीती आता भारत सरकार योजते आहे. आताच नुकतंच अमित शहाने एक वक्तव्य केलं की मुसलमानांची संख्या वाढते आणि हिंदूंची संख्या घटते, असं त्यांनी वक्तव्य केलं. ह्याच्यामागे काय राजकारण आहे, ह्याच्यामागे काय वास्तव आहे, ह्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवीनच, पण ह्याच्यातून एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो संदेश या तालिबान्यांना सुद्धा समजला, भारतातील मुसलमानांनाही समजला. लक्षात आलं का? आणि पश्चिम बंगालमधील मुसलमानांना सुद्धा कळलेला आहे, ममता बॅनर्जीला सुद्धा कळलेला आहे हा संदेश यांनी काय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. लक्षात आलं का काय चाललंय? तर मुसलमानांना सुद्धा आपलंसं म्हणा, कुठला भारतीय मुसलमान जो राष्ट्रभक्त आहे तो मुसलमान, राष्ट्रद्रोह्यांना नव्हे. मग त्यांच्यामध्ये जे परिवर्तन आलं तर त्याला आपलंसं म्हणा, आणि त्यांच्या जर परिवर्तन नाही आलं तर शेवटी बरेली में गिरा ना <laughs> क्या गिरा, जे काय पडलं ते तुम्ही बघितलंच बरेलीमध्ये, झुमका गिरा, लक्षात आलं का? कसले कसले झुमके पडलेत. योगी आदित्यनाथने त्या बरेलीच्या बाजारात झुमके पाडलेत ते तुम्ही बघितलेच. आता तौकीर रजा गजाआड आहेत, ज्यांना कोणी हात लावू शकत नव्हते. ह्या मायावतीने त्यांना एकदा आतमध्ये टाकलं होतं, पण काही तासातच ते बाहेर पडले, एवढी त्यांची प्रतिष्ठा होती. अशा व्यक्तीला आता या तौकीर रजाला तुरुंगात टाकलेलं आहे. त्याची अक्कल, त्याची जी ताकद, त्याची कुवत त्यांना दाखवलेली आहे. ते आता वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न करतात बाहेर येण्यासाठी, पण सगळं निष्फळ आहे, कारण हे रणनीतीनुसार झालेलं आहे. लक्षात आलं का? या अगोदरसुद्धा त्यांना ते पकडू शकत होते, जेरबंद करू शकत होते, सलाखाच्या पाठी टाकू शकत होते, तुरुंगात टाकू शकत होते, पण टाकलं नाही. त्यांना थोडी मोकळं रान दिलं, आणखीन जरा उपद्व्याप करा. लक्षात आलं का? आणि त्याने उपद्व्याप केलेत बरेलीच्या बाजारात, आणि हे अंतिम उपद्व्याप होते त्यांचे. त्याचे परिणाम ते आता भोगतायत तुरुंगात जाऊन. मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी घडतायत ना, ह्याच्या मागे जी काय रणनीती आहे ती समजून घेणं गरजेचं आहे. तालिबान याचा अर्थ तुम्हाला समजलाच काय, तर विद्यार्थी संघटना, विद्यार्थी प्रचारक. फक्त त्यांना योग्य मार्गावर आणणं गरजेचं आहे. अफगाणिस्तानचा आपल्याला काही धोका नाही आहे. हे अफगाणिस्तानमध्ये तालिबान सरकार आल्यानंतर दिसूनसुद्धा आलं, आणि त्यांनी समजलंसुद्धा की आपण भारताशी दुश्मनी करून आपलं नुकसान करून घ्यायचं नाही, उलट पक्षी आपण भारताशी दोस्ती करून आपला फायदा करून घ्यायचा आहे. आजपर्यंत अमेरिकेने आणि पाकिस्तानाने जसा आपला वापर केला तो वापर होऊ द्यायचा नाही आहे. म्हणून त्या विदेश मंत्र्यांनी भारताचं स्वागत केलं आहे की तुम्हाला आम्ही तो एअरबेस देतो, जो एअरबेस अमेरिका मागते परत. त्या एअरबेसमधून अमेरिकन पळाले होते सैनिक, धूम ठोकली होती. त्या एअरबेसची चे सूत्र भारताच्या हातात देण्याचा ते प्रयत्न करतायत. भारताला त्यांनी स्वागत केलं आहे त्या एअरबेसवरती. आता तसं बघायला गेलो ना आपण तर अफगाणी सरकार तालिबान चालवताना दिसते, पण त्याच्यामागे सूत्रधार कोण आहे तर भारत सरकार. ही गोष्ट लक्षात घेणं गरजेची आहे. लक्षात आलं का? काल तालिबानांचा त्या नेत्याचं इथे स्वागत केलेलं आहे, कारण त्या नेत्याला चालवणारा, त्या सरकारला चालवणारा कोण आहे तर भारत सरकार. जसं पूर्वी अमेरिका या अफगाणिस्तानला चालवत होतं, या पाकिस्तानला चालवत होतं, या बांगलादेशला चालवत होतं, त्या नेपाळला चालवत होतं, तसं आता ह्या सर्वांना भारत चालवते. लक्षात आलं का? नेपाळमध्ये सुद्धा भारताचे सूत्र आहेत, सूत्रधार. सूत्रधार कोण तर भारत. हेच आता तुम्हाला बघायला मिळेल. हीच आहे रणनीती आणि ही समजून घेणं गरजेचं आहे. यांना अतिरेकी म्हणून पोर्ट्रेट कोणी केलं तर अमेरिकेने. कोणी हे चित्र रंगवलं तर अमेरिकेने, पाकिस्तानने. कोणाला? अफगाणिस्तानाच्या या तालिबानांना. भारत त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने बघतोय, त्या अफगाणिस्तानाच्या समृद्धीच्या दृष्टीने त्यांच्याकडे बघतोय, त्यांच्यामध्ये परिवर्तन आणण्याचा प्रयत्न करतोय आणि तो घडेल. कारण का, शेवटी संगतसुद्धा महत्त्वाची असते मित्रांनो. यापूर्वी जी संगत होती ती पाकिस्तान्यांची होती, लक्षात घ्या. यापूर्वी जी संगत होती ना अफगाणिस्तानची, त्या तालिबानांची, ती संगत कोणाची होती? पाकिस्तानाची, अमेरिकेबरोबर होती. आता संगत बदलली आहे. आता संगत बदलल्यानंतर त्यांच्यामध्ये परिवर्तन येणारच, म्हणजे तिथे अतिरेकी निर्माण होणार नाही, उलट पक्षी ते अतिरेक्यांच्या विरोधात लढणार. आणि तीच आता घटना तुम्हाला पाहायला मिळाली असेल. पाकिस्तानमध्ये जो का हल्ला केला TTPने, हे TTP म्हणजे कोण? तालिबानी एक संघटनाच आहे, त्या संघटनेने केलेले हा हल्ला आहे. आणि हल्ल्यामध्ये 50 जण पाकिस्तानी कुठे गेलेत? हुरांकडे गेलेत. मग त्याच्यामध्ये सैन्य असो, त्याच्यामध्ये पोलीस असो किंवा सामान्य नागरिक असो, त्यांना 72 हुरांकडे पाठवलं आहे या TTPने, तेहरिका तालिबानी. लक्षात आलं का? आता ह्या संघटनेबरोबर तालिबानी सरकारसुद्धा आहे आणि त्याबरोबर अदृश्य शक्तीसुद्धा आहे. आणि ती अदृश्य शक्ती कोणती तर भारताची. लक्षात येते का काय घडते ते? पाकिस्तानामध्ये वेगवेगळ्या मोर्चावरती आता ह्या पाकिस्तानी सैन्यांना घेरलं जाते. कारण सत्ता कोण चालवते तर पाकिस्तानी सेना. तिथे नावालाच फक्त ते सरकार आहे आणि तो पंतप्रधान आहे, नावाला पपेट आहे, बुजगावणं आहे. खरंच सूत्रधार कोण आहे तर ही पाकिस्तानी सेना, आणि त्यांचे सूत्रधार कोण आहेत तर अमेरिका. आता अमेरिकेला सुद्धा धडा शिकवला आहे, कारण तात्यांना नोबेल पुरस्कार मिळाला, शांतीचा नोबेल पुरस्कार. लक्षात आलं का? कोणाला? तात्यांना. तात्या कोण? ट्रम्प तात्या.
आता ट्रम्प तात्यांना सुद्धा त्यांना धडा शिकवला, तुम्ही आमच्यावरती टेरिफ टेरिफ खेळ केलात, त्याचे परिणाम भोगा. आता शटडाऊन झालं आहे, अर्थव्यवस्था ढासळली आहे अमेरिकेची. याला म्हणतात रणनीती. कोणाचे दात घशात घातले आहेत? अमेरिकेचे. कोणाचे दात घशात घातले आहेत? तर पाकिस्तानचे. मित्रांनो, सिंदूर ऑपरेशन सुरू आहे आणि ह्या सिंदूर ऑपरेशनमधलाच एक हा भाग आहे ज्यांचं स्वागत भारतामध्ये झालं, ते म्हणजे अफगाणिस्तानचे विदेशी मंत्री. लक्षात आलं का? याला म्हणतात रणनीती, याला म्हणतात सिंदूर ऑपरेशन is on, सुरू आहे, स्थगित झालेलं नाही आहे. वेगवेगळ्या टप्प्यावरती, वेगवेगळ्या मार्गाने, वेगवेगळ्या तऱ्हेने हे सिंदूर ऑपरेशन सुरू आहे आणि ते भारतात अंतर्गत सुद्धा चालू आहे आणि पाकिस्तानमध्ये सुद्धा, बांगलादेशमध्ये सुद्धा, अमेरिकेमध्ये सुद्धा, चीनमध्ये सुद्धा. लक्षात आलं का? त्यामुळे आता सगळे भारताचं गुणगान गात आहेत, फक्त पाकिस्तान सोडून. आता पाकिस्तानाची ज्या दिवशी शकलं पडली जातील, लक्षात आलं का, त्या दिवशी पाकिस्तानसुद्धा भारताचे गोडवे गाईल. कारण तो फक्त उरणार किती, तर पंजाब प्रांतापुरता. पंजाब प्रांत सोडून पाकिस्तानाचं अस्तित्व राहणार नाही नकाशावरती. कदाचित ते पंजाब प्रांतसुद्धा राहणार नाही त्यांच्या हातात, असं सुद्धा होऊ शकते. आता बघूया काय काय घटना घडत आहेत, काय रणनीती आखली आहे. तुमच्या लक्षात आलं का? का स्वागत केलं त्या अफगाणिस्तानच्या त्या विदेशी मंत्र्याचं? ह्याच्या मागे काय आहे? जिओ और जीने दो. सर्वांना जगण्याचा तेवढाच अधिकार आहे, जेवढा अधिकार मला आहे, तुम्हाला आहे, सर्वांना आहे. हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय भारत, हे भारत सरकार, BJP सरकार, नरेंद्र मोदीजी सरकार, जिओ और जीने दो. म्हणून आफ्रिकेमधील अनेक दक्षिणेमधील जे आफ्रिका खंड आहे त्या अनेक देशांमध्ये जाऊन नरेंद्र मोदीजी पर्यटन नाही करून आले, देशाटन करून आले. त्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की जिओ और जीने दो, हेच तुम्हाला पाहायला मिळेल, हेच ते वास्तव आहे. हे तुम्हाला वास्तव पटलं का, कळलं का? तर आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. Vastvavar Bolu Kahitari, Vastvavar Bolu Kahitari माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, तुम्ही लाईक करा. काय होते माहिती आहे का? लाईक न केल्यामुळे किंवा शेअर न केल्यामुळे किंवा सबस्क्राईब न केल्यामुळे माझे व्हिडिओ काय होत नाही आहेत, पुढे पुढे जात नाही आहेत, कारण यूट्यूब हा भारतीय नाही आहे, हा अमेरिकन आहे. त्यामुळे त्याचं प्रमोशन होत नाही आहे. तर तुमच्या हातात आहे माझ्या ह्या चॅनलचं प्रमोशन करणं, कारण मी जे विषय मांडतो आहे ते विषय यांना खटकत आहेत. त्यामुळे काय झालं आहे, माझा चॅनल अनव्हिज्युअल झालं आहे, गायब झालं आहे, तो दिसत नाही. बऱ्याच जणांनी त्याची तक्रारसुद्धा केली की तुमचे व्हिडिओ येतात की नाही, आणि त्यामुळे मला ही शंका आली आणि मी ते पडताळून पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ही सगळी चाल, ही सगळी खेळी यूट्यूबची आहे. तर सावध व्हा. जे काय माझे हजारोने व्ह्युअर्स होते ते व्ह्युअर्स दिसत नाही आहेत, 20, 25, 50, 100 असेच दिसत आहेत. त्याला कारणच हे आहे, काय झालं आहे, व्हिजिबल करून टाकलं आहे, दिसत नाही आहे, अदृश्य करून टाकलं आहे माझ्या ह्या चॅनलला. Vastvavar Bolu Kahitari, हे वास्तव समजून घ्या आणि प्रत्येक माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि न चुकता कमीत कमी लाईक तरी करा. पोचतील हेच ते वास्तव. Vastvavar Bolu Kahitari माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.